अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व काय सांगाल?
बरोबर. आज डॉक्टर राजेश मानवतकर यांच्या वतीनं जी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी त्या ठिकाणी आजचं हे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मुळातच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्हा सर्वांचे मित्र डॉक्टर राजेश मानवतकर यांनी भुसावळ विधानसभेच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्र पवार पक्षाकडे विनंती मागणी केलेली आहे आणि गेल्या महिनाभरापासून भुसावळ तालुक्यातील पन्नास गावात दोन नगरपालिका कार्यक्षेत्रात आम्ही जनतेशी जनसंवाद त्या ठिकाणी करत आहोत. पन्नास गावातील एकोणचाळीस ग्रामपंचायती आणि दोन नगरपालिका या सर्व क्षेत्रामध्ये जेव्हा आम्ही जनसंवाद करीत आहोत त्यावेळेला जनतेच्या अत्यंत प्राथमिक समस्या गेल्या पंधरा वर्षामध्ये सुटलेल्या नाहीत. आपण ज्या शहरात राहतात, ज्या शहराची लोकसंख्या जवळपास सव्वा दोन लाखाच्या आसपास आहे, अ दर्जाची नगरपालिका नाशिक विभागात आपण भुसावळची आहे असं अभिमानाने सांगतो. रेल्वेचं जंक्शन असलेले हे शहर दोनशे पेक्षा अधिक रेल्वे या स्थानकावर थांबतात. असं सगळं वैभव असताना पाण्यासाठी माझ्या या शहरातल्या सव्वा दोन लोक सव्वा दोन लोकसंख्येच्या शहराला आठ आठ दिवस प्रतीक्षा करावी लागते. जे पाणी मिळतंय ते अत्यंत गढूळ आहे, अस्वच्छ आहे, पिण्यासारखी साठी लायक नाही. त्यावर आम्ही बोलतो आहोत. या शहरातले सर्वच रस्ते हे आपण सर्वजण पाहताय. माझा प्रिंट मीडिया असेल, माझा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यावर सातत्याने बोलतोय, लिहितोय. आम्ही त्या सर्व बातम्या, ती सर्व कात्रणं, ते सर्व व्हिडिओ जनतेसमोर घेऊन जातात की आपणच नाही तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला ही जी सर्व सामाजिक आणि पत्रकारितेची माध्यम आहे यावर बोलताय, लिहिताय आणि जनतेला आमची भूमिका पटते की हे चित्र बदलवण्यासाठी डॉक्टरांची उमेदवारी आहे.
जतीन मेढे बोलताय. जतीन मेढे बोलताय. जतीन मेढे मानवतकर डॉक्टर नाही.
खरं तर रुग्णसेवेमध्ये गेल्या वीस वर्षापासून भुसावळ शहरामध्ये डॉक्टरांचं कार्य आपल्या सर्वांसमोर आहे. राजकीय क्षेत्राशी त्यांचा काडीचाही संबंध नाही, पण आमच्या या प्राथमिक समस्या आम्हाला अस्वस्थ करतात. पाण्याचा प्रश्न केवळ भुसावळ शहरातच नाही, अगदी इथून बारा किलोमीटर अंतरावर असलेलं वरणगाव हे दुसरं शहर, पंचावन्न हजार लोकसंख्येचं हे शहर आहे. तीस हजार मतदार त्या शहरात राहतात. त्या शहराची भुसावळपेक्षा दयनीय अवस्था आहे. तिथे बारा दिवसापासून तर सतरा दिवसापर्यंत अनेक भागात पाणी येत नाही. पाण्यासाठी तिथली जनता वणवण करते आणि साहजिकच जनतेमध्ये हे प्रश्न जेव्हा आमच्या समोर येतात तेव्हा जनतेच्या या प्रश्नाच्या उद्रेकांना आम्ही तितक्याच नम्रपणे समजून घेत आहोत की बरोबर आहे, हे अत्यंत प्राथमिक प्रश्न आहे, हे प्रश्न सुटले पाहिजेत, यासाठी आमची उमेदवारी आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सामाजिक माध्यमातून कॅम्पेन करत आहोत. आम्ही आतापर्यंत जे व्हिडिओ आमचे किंवा ज्या पोस्ट केलेले आहेत, आम्ही असं कुठेही म्हटलेलं नाही. वृत्तपत्रातल्या बातम्या आम्ही पोस्ट केलेल्या आहेत. आतापर्यंत ज्या ज्या काही दहा बारा पोस्ट आम्ही केलेल्या आहेत त्या वृत्तपत्रांच्याच बातम्या आम्ही पोस्ट केल्या आहेत की ते प्रश्न वृत्तपत्रांनीच विचारलेले आहेत. जनमताचा हा आदर करून जेव्हा आम्ही गावागावात जातो तेव्हा लोक मोठ्या उत्साहानं आमचं त्या ठिकाणी स्वागत करताय की तुम्ही आमच्या प्रश्नांवरती बोलताय. भावांनो, सात आठ दिवसापूर्वी माझा वराडसीमचा वंजारी समाजाचा गृहस्थ या ठिकाणी आमच्या दवाखान्यात आला. त्याला मेजर हार्ट अटॅकचा झटका आलेला होता, महागड्या उपचारांची गरज होती आणि त्या वंजारी भावाची परिस्थिती तशी नव्हती. आम्ही तातडीनं डॉक्टरांनी आणि मी तिथे स्वतः हजर होतो, तातडीनं त्याला त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला जाण्याचा सल्ला दिला. तो तातडीनं त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल गाठ. दुर्दैवाने नशिराबादच्या टोल नाक्याजवळ त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. जर माझ्या शहरातलं ट्रॉमा केअर सेंटर आधुनिक झालं असतं, वरण वराडसीमची प्राथमिक आरोग्य सेवा आधुनिक झाली असती, त्या माझ्या भावंडाला उपचार मिळाले असते, त्याचा जीव गेला असता. माननीय आमदार महोदयांना तुमच्या माध्यमातून आमची विनंती वजा आव्हान आहे की तुम्ही या मतदारसंघातल्या आरोग्य सेवेचं चित्र कधी बदलवलं का? ट्रॉमा केअर सेंटरच्या भिंती उपचार करणार नाही, ट्रॉमा केअर सेंटरच्या मशिनरी उपचार करणार नाही. ट्रॉमा केअर सेंटर म्हणजे उपचार करण्यासाठी जे आरोग्य खात्याचं मनुष्यबळ आहे ते तुम्ही सक्षमपणे त्या ठिकाणी उभं केलं का? अगदी सात आठ दिवसापूर्वी दिव्य मराठी या वृत्तपत्राने जी बातमी छापली तीच आम्ही पुन्हा जनतेसमोर घेऊन गेलो की एक सुतार काम करणाऱ्या माझ्या भावाचं बोट त्या मशीनने कापले गेलं, त्याचा मालक त्याला त्या ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटरला घेऊन गेला, त्या माणसाच्या बोटावर साधा उपचार झाला नाही. त्या माणसाने त्यांना डॉक्टर निलेश महाजनांकडे नेलं, त्या बोटावर टाचे घातले आणि अर्धा तासात तो पेशंट घरी गेला.
ही बातमी जेव्हा वृत्तपत्राने छापली त्यावर माननीय मंत्री महोदय असलेल्या माजी आमदारांनी किंवा आपल्या आमदारांनी त्या ट्रामा केअर सेंटरला भेट तरी दिली का की दिव्य मराठीला अशी अशी बातमी प्रकाशित झाली आहे, त्या माणसाला उपचार झाले नाहीत, तर या ठिकाणी तुम्ही का त्याच्यावर उपचार केले नाही, त्याला खाजगी दवाखान्यात का जावं लागलं? हे सगळे प्रश्न बांधवांनो त्या ठिकाणी महत्वाचे आहेत. आरोग्याचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न आणि बेरोजगारीचे प्रश्न. आमचा जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये बावन्न टक्के बेरोजगारीचा रेट या तालुक्यातला, पन्नास गावं, दोन नगरपालिका, आमच्या जवळ M I D C, Khadka M I D C, आमच्या जवळ जवळ दीपनगरचा प्रकल्प, आमच्या जवळ रेल्वेचं जंक्शन, आमच्या जवळ दोन ऑर्डनन्स फॅक्टऱ्या, की या सर्वांमध्ये ठेकेदारी पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं जातं. हे सगळे उद्योग आणि प्रकल्प आमच्या तालुक्यात असताना सर्वात मोठा बेरोजगारीचा रेट आमच्याकडे आहे. आमच्या शिक्षित तरुणांच्या हाताला काम नाही, या मी बोलतो यावर करतोय त्या ठिकाणी. आणि हे सगळं जेव्हा प्रसिद्धी माध्यमातून, समाज माध्यमातून त्या ठिकाणी माननीय आमदारांपर्यंत पोहोचत आहे, त्यावेळेला साहजिकच आपण न केलेल्या कामाबद्दल त्यांना खंत वाटत असावी आणि आमच्यावर राग येत असावा. खरं तर आम्ही जनतेच्या प्रश्नावर बोलतोय, आमच्या प्रश्नावर बोलत नाहीये त्या ठिकाणी. आणि याचा राग म्हणून की काय, किंवा या सगळ्या गोष्टींचा संताप म्हणून की काय, त्यांनी आमच्या हॉस्पिटलला काल भेट दिली. वीस वर्षाच्या कालखंडामध्ये अत्यंत जबाबदारीनं बोलतोय की दोन हजार चार पासून डॉक्टर राजेश मानवतकर या शहरामध्ये रुग्णसेवा देत आहेत. वीस वर्षातल्यापैकी पंधरा वर्ष आपले लोकप्रतिनिधी सन्माननीय आमदार आहेत. आपल्याच भागातले मोठ्या प्रमाणातले रुग्ण आमच्याकडे असतात. कधीतरी याच्या आधी तुम्ही एखाद्या रुग्णाला पाहायला आले आहेत का? एखाद्या गरीब माणसाची भेट घ्यायला आले आहेत का? अनेक वेळा इथं रुग्ण दगावतात, त्यांच्यासाठी तुम्ही अशी मदत द्यायला आले आहेत का? हा प्रश्न मी त्यांना विचारतो की वीस वर्षात डॉक्टर राजेश मानवतकर हॉस्पिटलची पायरी चढायची तुमची इच्छा झाली नाही, पण काल एका दुःखद आणि दुर्दैवी घटनेचा तुम्ही बाऊ केला आणि जी गोष्ट खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद आहे त्यावर तुम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा मी पहिल्यांदा निषेध करतो की माझ्या एका गरीब कुटुंबातल्या, मातंग कुटुंबातल्या भावाचा या ठिकाणी उपचारादरम्यान मृत्यू झाला. ती सगळी घटना डॉक्टर तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील, तो त्यांचा अधिकार. पण त्या मृत्यूनंतर तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला टार्गेट आणि काउंटर करण्याचा प्रयत्न केला ती गोष्ट नक्कीच तुम्हाला शोभनीय नाही.
कारण आमदार म्हणून जर तुम्ही या ठिकाणच्या ट्रॉमा केअर सेंटरच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुविधा अधिक आधुनिक आणि गतिमान केल्या असत्या तर माझ्या गरीब माणसाला खाजगी दवाखान्यामध्ये उपचार करण्यासाठी यावं लागलं नसतं. त्यावर तुम्ही तातडीनं वैद्यकीय मंत्रालयाकडे जात नाही, पण आमच्याकडे तुम्ही आलात. भावंडांनो, तुम्ही सगळा तो व्हिडिओ समाज माध्यमातून बघितला असेल. ते येण्याच्या आधीच व्हिडिओ शूट होतोय. हा नियोजित कट कसा होता याबद्दल मी तुमच्याशी स्पष्टीकरण करतोय की माननीय आमदार या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलकडे येण्याच्या आधीच व्हिडिओ शूट होतोय, म्हणजे हा राजकीय षडयंत्राचा नियोजित प्लॅन आहे. जर ते ऍक्सिडेंटली आले असते आपण समजू शकलो असतो, तसं झालेलं नाही. त्यांनी त्यांच्या जवळच्या काही प्रसिद्धी माध्यमांशी संपर्क साधला असावा त्या ठिकाणी आणि ते आले असावे, मान्य आहे, आले. त्यांना कुणी फोन केला की आमच्या दवाखान्यामध्ये अशा अशा प्रकारची बॉडी आहे आणि आम्ही ती पैसे दिल्याशिवाय देत नाहीये, मान्य आहे. मग तुम्ही आल्यानंतर या हॉस्पिटलचे मालक आणि संचालक डॉक्टर राजेश मानवतकर, तुम्ही पहिल्यांदा कुठं जायला पाहिजे? डॉक्टरांकडे जायला पाहिजे, कारण तुम्ही आमदार आहात, तुमचा तो विचारण्याचा अधिकार आहे की माझ्या मतदारसंघातल्या या माणसाच्या बद्दल असं असं माझ्या कानावरती आलं, मला फोनने कोणीतरी कळवलं, तर डॉक्टर साहेब हे खरं आहे का हो? तुम्ही त्या कालच्या व्हिडिओमध्येही बघा आणि नंतरही माननीय आमदार साहेब काउंटरपासनं परत गेलेत, कॅबिनमध्ये आले नाही, की त्यावेळेला डॉक्टर राजेश मानवतकर हे पेशंट तपासत होते किंवा त्या जो रुग्ण आमचा दगावला त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी होते. समोरासमोर केलं असतं ना की का रे बाबा मला फोन असा आलेला आहे, तुला या डॉक्टरांनी ही बॉडी पैशांसाठी थांबवली आहे का? तसं झालं नाही. डॉक्टरांशी न बोलता, कुठलीही शहानिशा न करता, दूध का दूध पाणी का पाणी न करता माननीय आमदार महोदय तिथून बाहेर निघून गेले. हे अत्यंत चुकीचं आहे. का तर तुमच्या विरोधामध्ये एक डॉक्टर असलेला माणूस उमेदवारी मागण्याची तयारी करतोय म्हणून आता आतापासून तुम्ही अशा पद्धतीनं जर राजकीय दबावामध्ये त्या ठिकाणी आम्हाला घेणार असाल तर आम्ही अजिबात राजकीय दबावामध्ये येणार नाही. जनतेच्या प्रश्नासाठी एकदा नाही हजारदा वेळा बोलत राहू. पाण्याच्या प्रश्नावर बोलू, आरोग्याच्या प्रश्नावर बोलू, रस्त्यावरती बोलू, बेरोजगारीवरती बोलू त्या ठिकाणी, कारण ती नैतिक जबाबदारी तुमची होती आणि आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून माझा आणि आम्हा सर्वांचा असा आरोप आहे की काल ज्या दुःखद घटनेचा सन्माननीय आमदार महोदयांनी जो व्हिडिओ प्रसारित केला तो अत्यंत दुःखद आहे. अजून त्या माझ्या भावाचा अंत्यविधीही झालेला नव्हता तोपर्यंत हा व्हिडिओ समाज माध्यमात फिरत होता. मी स्वतः पंचशील नगरच्या आमच्या निखिल सपकाळेला आणि राहुल सोनेला बोलवलं की ज्यांनी तो पेशंट ऍडमिट करताना ते सोबत होते, त्यांना बोलवलं आणि माझ्या वतीनं, डॉक्टरांच्या नाही माझ्या वतीनं आधी अंत्यविधीसाठी आर्थिक मदत त्या कुटुंबाला द्या, नंतर काय असेल त्यावरती आपल्याला बोलता येईल. तेव्हा त्याही भावंडांनी सांगितलं की सर हे असं नाहीये, आम्ही ज्या वेळेला या पेशंटला ऍडमिट केलं तेव्हाही आम्ही होतो आणि हा प्रकार जेव्हा घडला तेव्हाही आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून कालपासून आमच्या हॉस्पिटलबद्दल आणि डॉक्टरांच्या एकूणच रुग्णसेवेबद्दल जो एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत होता त्याला कुठेतरी डॉक्टरांच्या वतीनं उत्तर देण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहे.
अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे. अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे. अग्रवंश की सेवा में हम मिलकर हाथ बढ़ाएंगे. अग्रवंश की सेवा में हम मिलकर हाथ बढ़ाएंगे. जय जय अग्रसेन महाराज, जय जय अग्रवाल समाज, जय जय अग्रसेन महाराज, जय जय अग्रवाल समाज. अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे. अग्रसेन के वंशज हैं हम, आगे बढ़ते जाएंगे. अग्रवंश की सेवा में हम मिलकर हाथ बढ़ाएंगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.